सुनील तटकरेंनीच मराठा द्वेषातून छावाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला घडवून आणला, मनोज जरांगेंचा खळबळजनक आरोप. छावा संघटनेच्या विजयकुमार पाटील आणि अन्य कार्यकर्त्यांना झालेल्या बेदम मारहाण प्रकरणी गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई करावी, सोबतच मी आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पदावरून हाकलून लावलं पाहिजे. असे लोक पदावर ठेवण्याच्या कामाचे नसतात. एकीकडे राज्यात अजितदादांचा पक्ष वाढतो आहे, चांगल्या तरुणांचा त्यांना पाठिंबा मिळतो आहे, मात्र अशा नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर अशा मोठ्या पदांवर ठेवले तर ते असली हाणामारी करतात आणि त्यांचा फटका अजितदादांना बसतो. बहुतेक आम्हाला अशी शंका आहे की हा हल्ला तटकरे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनीच घडवून आणला आहे. हा तटकरे साहेबांनी सांगून घडवून आणलेला हल्ला आहे, म्हणजेच किती मराठा द्वेष आहे यांच्यात यातूनही दिसून आलेला आहे. विजय भैया हे शेतकऱ्यांचं लेकरू आहे, ते जर आज मागणी करायला गेलं तर तुम्ही त्याला मारता म्हणजे तुम्हाला हे सोपं जाणार नाही, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. अजितदादांनी कठोरात कठोर कारवाई करून केवळ पदावरूनच नव्हे तर पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
ते मला माहित नाही, परंतु गृहमंत्र्यांनी कठोरातली कठोर कारवाई, ज्यांनी विजूभैयावरती प्राणघातक हल्ला केला यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे आणि पदावरून तर हाकूनच द्यायला पाहिजे. मी आता रात्रीच सांगितलंय की असे लोक पदावरती ठेवायचे कामाचे नसतेत, कारण अजितदादांचा पक्ष चांगल्या पद्धतीचा वाढतोय, चांगल्या पद्धतीचा पोरांचा त्यांना पाठबळ मिळतंय, पण असे नाकर्तेपणाचे कार्यकर्ते जर मोठमोठ्या पदावर बसवले तर ते असले हाणमार करतात आणि त्याचा फटका अजितदादांना बसतो. बहुतेक तर आम्हाला अशी शंका आहे की येते की तटकरे साहेबांनीच ते हल्ला घडवून आणायला लावलेला आहे. तटकरे साहेबांनी स्वतः सांगून तो हल्ला घडवून आणायचं सांगितलंय. मग म्हणजे किती मराठा द्वेष यांच्यात हे सुद्धा याच्यातून सिद्ध होते. ते शेतकऱ्याचं लेकरू आहे हो, विजूभाई हे शेतकऱ्याचं लेकरू आहे. ते जर आज मागणी करायला गेले की शेतकऱ्यांच्या बद्दलच्या मागण्या, तुम्ही त्यांना मारता म्हणजे हे सोपं जाणार नाहीये तुम्हाला सुद्धा. अजितदादाने सुद्धा कठोरातली कठोर कारवाई करून पक्षातून पूर्ण हकालपट्टी करायला पाहिजे, त्या पदावर ते ठेवायला नाही पाहिजे, कारण ही जातीवाद चांगला नाही.
Bureau report, SBN Marathi.